आपण येणेरे गावामध्ये आलो होतो. या ठिकाणी नंदकुमार अ, गोगरे यांच्या दुकानामध्ये शकील पठाण नावाच्या शेतकऱ्याने तक्रार केली होती. चार हजार रुपयाचं त्यांनी खतं मागितले असता त्यांना तीन हजार रुपयाचं अ, बाकीची जी खतं आहेत, ज्याला आपण बेसल डोस म्हणतो, ती देण्यात आली. तर त्यांनी विचारलं, ही मला बेसल डोस नकोय. तर दुकानदाराने असं सांगितलं की ते परत घेऊन या, तुमचे पैसे घ्या. तर ह्या बोलण्यावरून तो अ, शेतकरी कुठेतरी नाराज झाला होता आणि त्यांनी आपल्याला इथं बोलवलं होतं येणेरे गावामध्ये. आपण येणेरे गावात आलो, संबंधित शेतकऱ्या शेतकऱ्याचं म्हणणं जाणून घेतलं, दुकानदाराचंही म्हणणं जाणून घेतलं, परंतु या दुकानदारावर कुठेतरी अन्याय झालाय असं इथल्या सगळं आता आपण जर पाहतोय तर सगळे येणारे गावातली पंचक्रोशीतली नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. त्या दुकानदारावर कुठेतरी अन्याय झालाय, त्याला सुद्धा त्याची बाजू मांडता व्यवस्थित आली नाही. त्यामुळे आता काय आपण शेतकऱ्यांकडे जाऊया. नाव काय?
प्रदीप गोगरे.
काय सांगाल?
काय ना, कालची बातमी ऐकल्यानंतर जरा असं मनाला खंत वाटली का हा माणूस आज आज जसं आम्ही शेती करायला लागलोय तेव्हापासून आम्ही इथेच खतं औषधं घेतो, किंबहुना आमच्या गावात पैसे आले दोन पैसे आम्ही पैसे रोख असले जुन्नरला पण जातो. आमची आज दोन दोन वर्षाची बिलं थकीत राहतात तरी काय अशी आरेरावी नाही. आता ते दोघांचं मिसअंडरस्टँडिंग काय झालं असेल ते त्यांना माहिती, पण मग ते कालच्या बातमी खाली जे कमेंट वाचल्या आम्ही तर ते खरोखर असं वाटलं की काही जण म्हटले दुकानदार, पण दुकानदार अतिशय चांगला आहे. ते दोघांमध्ये अंतर्गत काय दुसरं असेल किंवा काय त्यांचा विषय असेल तो त्यांना माहिती. पण एकंदरीत दुकानदार हा आत्तापर्यंत सगळ्या गोरगरिबांचं पहिली हुंडेकरी होती या गावात, आज सिस्टीम होती हुंडेकरी व ती बिलं यायची, एंडोसल्फान घेतलं तेव्हा छापील किंमत ती मांडायची. नंतर व लोकांना पैसा आल्यावर नसले पैसे तर तो माणूस दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष सांभाळलेले त्यांनी, सगळ्यांची सोय व्यवस्थित करतो किंवा अरे रावी नाही, दादागिरी नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. कालची बातमी ही जरा फिलिंग वाटलं आम्हाला, बाकी काय नाही आमचं म्हणणं.
आणि साहेब, दुसरा विषय असा आहे का ते बोलले बा इतर खतं तर पिकाला झिंक, फेरस, मॅग्नेशियम याची गरज असती म्हणून त्यांनी ते दिलेले आहेत. बाकी विषय काहीच नाही. त्याची आवश्यकता आहे, ते लागतंच शेतीला. कांदा बटाटा कुठलेही पिकं असू त्याची गरज आहे म्हणून त्यांनी ते दिलेले आहेत. त्याचा डोस तो पाहिजेलच शेतकऱ्याला. हे चुकीचं आहे. म्हणजे बुवा त्यांनी सांगितलं बुवा इतर खतं, त्याचा विषय काही नाही. त्यांचं अंतर्गत मिश्रण काय झालं ते ते चुकीचं आहे. पण याच्यातून शकील पठाण कुठेतरी चुकले आम्हाला असं म्हणायचं.
काय सांगाल?
आणि जनरलच्या बाकी दुकानदार या पुढे.
समोर या, समोर या ना.
हो, बाकी पण दुकानदार भेसळ डोसा देतात, प्लेन कोणीच खत द्यायला मागत नाही. तुम्ही जुन्नर ठिकाणी जावा, सगळीकडे तेच प्रकार चालू आहे. प्लेन खत वरूनच त्यांना येत नाही. तर तसं बघितलं तर. हो, हेच आमचं म्हणणं आहे. त्यांचा अन्याय झाला तो चुकीचा आहे.
काय सांगाल?
कंपनीचं आहेत ना, कुठे पण खतं घ्यायला. आता मी गुलाबाला खतं वापरतो.
तर सावरगावला गेलं, जुन्नरला गेलं तर तिकडं कसं असतं का, दोन आपण अठराशे चाळीसच्या गुणी मागितल्या तर तुम्हाला घ्यायला लागेल, दुसरं खत घ्यायला लागेल, मग त्याचे दोन एक हजार रुपये वाढतात. मग ते काय हेच हाच देतो एकटा असं नाही, अख्ख्या तालुक्यात ती अयोग्य आहे, द्यायला नाही पाहिजे.
योग्य काय हे?
पण त्याच्यावरती कंपनी त्याला खतं नसेल तर त्याने काय दुकान बंद करायचं?
दुकानदाराची मजबुरी,
दुकानदाराची मजबुरी, कंपनीनी कंपनी गोंधळ करते ना सगळे.
कंपनीने लादले जातं त्यांच्यावर, दुकानदारावर, डिवायडेशन करतात शेतकऱ्यांना.
याच्यात नुकसान कुणाचं?
आता याच्यात मुळात कंपनीचा दोष आहे, कंपनीने शेत दुकानदारांना लादलं नाही पाहिजे. त्यामुळे आणि बेसल डोसला इतर झिंक फेरस मॅग्नेशियम लागतंय, त्यामुळे त्या अठराशे चाळीस बरोबर इतर दोन गुणी घ्यावंच लागेल त्यात.
ठीक आहे, पण समजा एखाद्या शेतकऱ्याला गरज नाही किंवा आहे त्याच्याकडे ते सगळं, तरी पण सक्ती केली जाते.
पण उद्या उत्पन्नावर घट होती ना जर बेसल डोस मध्ये झिंक फेरस
नाही नाही आता सम-
नाही तर मग प्लेन देतोय ना, तो प्लेन देतोय, तो नाही असं तो देतोय ना.
गरज नसेल तर नाही घ्यावी ना. प्लेन देतो ना, सक्ती नाही ना करत,
त्याची सक्ती नाही,
सक्ती नाही.
त्याची सक्ती नाही दुकानात.
शेतकऱ्यांनी घेतलंच पाहिजे, अशी सक्ती नाही.
आम्हाला हे म्हणायचंय, आता मी टाकलंय, मी अठराशे चाळीस प्लेन मला लागत होतं, मला त्यांनी प्लेन दिलं, पण मला दुसरं खुरापणीला खत टाकायचं होतं, मी मागून डोस घेतलेला आहे तिच्याकडे.
प्रकार असा आहे, आम्ही जरी त्या खताच्या गुणी घेतल्या तर आमची पन्नास रुपये गुणीचं पैसे वाचतात.
मला वाचतात
जुन्नरहून आणायचं भाडं, दहा गुणी आणल्या तर पाचशे रुपये एक्स्ट्रा जातात. त्या पाचशे रुपयात आम्हाला एक बाटली वाढते,
साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट, पहिले एक विषय सांगायचा राहिला. मध्ये तीन वर्षापूर्वी यांनी खतं बंद केली होती आणायची, आणि त्याच्या गावात एवढा त्रास व्हायला लागला. आम्ही त्यांना जाऊन रिक्वेस्ट केली. पहिलं आमच्या सोसायटीतर्फे चाललं होतं का, सोसायटीतर्फे खतं मागवायचे असा विषय झाला. ते काय विषयाने बाहेर गाळलं ते बाहेर गाळलं. त्याच्यानंतर आम्ही यांना रिक्वेस्ट केली का तुम्ही खतं आणा, आमची गैरसोय होती. आज एक गोण आणायची म्हणलं तरी पन्नास रुपये भाडं जाते.
पन्नास रुपये लागतात.
त्यांनी
लांब जावं लागतं,
हा, जुन्नरला जावं लागतं ना,
हा मग यांनी आमची हे- आमची गैरसोय होईल जर त्यांनी आता परत पुन्हा बंद केलं तर आमची गैरसोय होईल, गैरसोय होईल,
जुन्नरला जावं लागेल खत.
पर्याय,
भाडं आणि थोडं मग इकून एकच होती सगळं.
आणि वेळ वाया जातो त्यात.
थोडक्यात विषय असा आहे, आता हे सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकलं तर लिंकिंगचा विषय याच्यामध्ये दिसतोय.
नाही हा हो बरोबर,
आणि जर ज्या शेतकऱ्याला प्लेन खत पाहिजे ते प्लेन खत हा जो दुकानदार आहे तो देतोय, आणि ज्याला मिश्र खत पाहिजे किंवा लिंकिंग पाहिजे त्याला
बेसल डोस साठी
बेसल डोससाठी त्याला ते पद्धतीने दिलं जातंय. त्यामुळं हे दुकानदाराचं काही चूक नाही, असं हे सगळं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हे दुकानदाराची चूक नाही, आमचं पण म्हणणं आहे. परंतु शेतकऱ्यांना जे नको ती खतं कंपनीद्वारे किंवा याच्याच मार्फत दुकानदाराच्या मार्फत विकली जातात, शेवटी नुकसान शेतकऱ्यांचं होतं. त्यावर काय वाटतं?
अहो नको ती खतं कोण देते?
नाही, ते निश्चितपणाने कंपनीची पण चूक आहे आणि ज्याला आवश्यक आहे तोच लिंकिंग घेतो.
आम्ही तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला आम्ही आता पत्रव्यवहार करणार आहे.
प्लेन खत म्हटलं तर प्लेन खत देतोय.
नाही नाही आता हे शेतकरी ये ना इकडे, काय सांगाल, तुमचा काय अनुभव आहे?
जी खतं लागतात तेच खतं देतात. हा, जी खतं लागतात तीच देतात ना.
माझा अनुभव असा आहे का ते कंपनीने द्यायला नाही ना पाहिजे ना, कंपनीने प्रेशर नाही करायला पाहिजे दुकानदारांना, जे शेतकऱ्याला पाहिजे तेच द्यायला पाहिजे.
डम्पिंग मटेरियल देतात कंपनी देते वरून.
तुम्ही खत आणायला गेले, काय सांगेल अनुभव आला?
मला अनुभव असा आलेला आहे का कंपनी डायरेक्ट यांच्यावर प्रेशर देते, मग ते शेतकऱ्यावर प्रेशर येतं, ते कसे विकणार, ते कुठं खतं टाकणार, असं होतं ना.
मी काय म्हणतो, पण जे जे खत लागतात ना ते देतात ना, ते नाही कुठं म्हणतात. तुम्हाला कालही मी तेच सांगितलंय.
ठीक आहे, तुम्ही काल बोललेत, अजून काही नवीन कोण लोक?
हा.
हा ये ना
हो.
ज्या कंपन्या लादतात का नाही खत यांना, दुकानदाराला लादतात का नाही खत, एक्स्ट्रा खत लादतात का नाही दुकानदाराला, मग त्या कंपनीचं छडा लावून त्या कंपनीच्या विरोधात काहीतरी भूमिका घेतली पाहिजे ना.
लागतात. हो हो
त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे ना.
पत्रकारांनी घेतली पाहिजे, शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, शासनाने घेतली पाहिजे. शेतकऱ्यांची पिळवणूक आहे, दुकानदाराची पिळवणूक आहे, दुकानदाराला दोषी ठरवू नये
अहो, दुकान दुकानदाराला दोषी ठरवून काय उपयोग आहे? कंपनी तिकडून देते त्यांना.
हो थांबा ना, ऐका तुमचं झालंय, तुम्ही बोलणं काही नवीन शेतकऱ्याला बोलू द्या.
बरं का दादा. दुकानदाराचा काही याच्यात रोल नाही, त्याला कंपनी देते, त्याला विकणं भाग आहे. त्याला जर ती खत नाही भेटली तर तो विकिंग का, तो आम्हाला म्हणन का काही घ्यायलाच पाहिजे.
दुकानदारालाच कंपनी सक्ती करते.
दुकानदाराला सक्ती करते ना.
अहो, दुकानदाराचा काहीच दोष नाही, दुकानदाराचा काही दोष नाही. कंपनी एक्स्ट्रा खत लादती त्यांच्यावरती. लोक जाणून बुनू जाणून बुजून दुकानदाराला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात.
त्याच्यावर अन्याय काहीतरी व्हावा नाही म्हणून.
ज्याला नाही परवडत त्याने जुन्नरला जायचं, ज्याला परवडन तो घेऊन इथं.
इथं पाच पाच वर्ष उधारी ठेवणारा माणूस एकमेव फक्त तोच आहे.
गोरगरीब शेतकऱ्यांना सांभाळून घेतोय,
हे काय इथं आहे बघा.
दहा दहा वर्षे
गोरगरीब
काय
लोकांच्या उधाऱ्या.
शेतकऱ्यांना
काल म्हणत होतो तुम्हाला, तुम्ही बोला, तुम्ही बोलत का नव्हते?
कोण?
तुम्हाला म्हटलं बोला, काय बोलू नका, ऐका ना.
काल मी बोललो तुम्हाला, मी सा हा काल मी बोललो, सगळंच तुम्हाला सांगितलं सोयीस्कर, सगळं हे झालं.
नक्की आता आपण काय झालंय, या बातम्यांमुळं शेतकरी आणि दुकानदारात भांडणं व्हायला सुरुवात केली.
हा हा
रोज आम्हाला सात आठ लोकांचे फोन येतात, आम्हाला बातमी करायला या तुम्ही, बरोबर. आता काल बी तसंच घडलं.
हा
मला सांगा, ही जी खतं वगैरे लिंकिंगचा प्रकार आहे कसा आहे?
हा कंपनी कुणाची आहे? कंपन्या लिंकिंग करतात, हे याच्यावर हे घ्या तरच तुम्हाला माल देईल.
तसं तुम्हाला माल दिला जात नाही.
अहो, ते जर शेतकऱ्यांनी उलट निर्बंध कंपनीचे टाकले पाहिजे ना.
तसं नाही हे करते मग.
समजा तुम्हाला आता पंचवीस हजाराचा युरिया घ्यायचा आहे, मग कंपनी काय म्हणते?
हा कंपनी त्याचं जे असतं ना औषध वगैरे ते त्यांची घ्यायला लावतात, सल्फर घ्या, हे घ्या, सक्ती करतात.
तुम्हाला सक्ती केली जाते.
हा आम्हाला पण सक्ती केली जाते.
आणि जर तुम्ही म्हटले का मला नकोय ती खतं, आमच्याकडे खपत नाही किंवा शेतकरी घेत नाही, मग
मग खतं देतीच नाहीत, खतं देतीच नाहीत.
यात तोटा कोणाचा?
आता हा तोटा आमचा पण आणि शेतकऱ्यांचा पण, दोन्हींचा तोटा आहे.
याबाबत आता ठीक आहे, आता आपण पहिल्यांदा बातमी हे करतोय.
हा
या अगोदर अनेक लोकांनी तक्रार केल्या असतील किंवा पेपरला पण मोठमोठ्या विधिमंडळात सुद्धा विषय येतात, त्याचं होतं काय पुढं?
हा
कंपन्यावर कोणाचा अंकुश नाही
नाही, अजून कोणचंच हे नाही, अजून असोसिएशननी केलं पाहिजे.
तुमच्या असोसिएशन.
हा केलं पाहिजे.
अहो तसं धरलं तर मला एक सांगा,
या पुढे
लागन तीच द्यायला पाहिजे.
आम्ही तीन वर्षापूर्वी दहा वीस एकर घेतलेले, त्याचे बारा बॉक्स अजून आम्ही सोचतोय, त्याचे तीन लाख रुपये आमचे गुंतून आहेत.
एवढा अन्याय कंपनी करत तुमच्यावर,
मग कंपनी करते, मग ते तीन लाख रुपये आज रोजी शेतकऱ्यांना आम्ही लादलंय का आज अजूनपर्यंत?
तुम्ही लोक तक्रार काय करत नाही कंपनी विरुद्ध?
अहो जर कंपनी विरुद्ध तक्रार केली तर पुढून यायचा खताचा सोर्स बंद होतोय, परत गैरसोय कोणची होती? शेतकऱ्याची होती, बाकी कोणची होती का?
परत त्या टायमाला शेतकरी काय म्हणणार, तुमच्याकडे असं वीस का नाही?
त्यांचे औषध कोणी घेणार नाही.
हा, मग कृषी अधिकारी म्हणतात लिंकिंगची सक्ती करता येणार नाही, आम्ही कारवाई करू, हे कसं काय?
लिंकिंग चालूच आहे.
अहो लिंकिंग ही बंद होऊ शकणार नाही कितीही केले तरी. लिंकिंग कशी काय बंद करणार? जर तुम्हाला आणि निर्बंध टाकायचेच आहेत तर तुम्ही रीतसर तुम्ही कंपनी टाकू शकता. याच्यात दुकानदाराची काही चूक नाही. दुकानदार काय करणार आहे?
दुकानदाराची काही चूक नाही.
अहो त्यातून अजून पण एक गोष्ट कोणती आहे का, तुम्ही मला एक सांगा का शेतकरी तुम्ही म्हणता ठीक आहे, शेतकऱ्याच्या याच्यात शेतकऱ्याचं
तुमचं बोललाय का, बोलायचं का तुम्हाला? बोला चला.
अहो उधारी जर स- पाच पाच सहा सहा वर्षाची राहिली असेल तर ती मागितल्यानंतर राग नको याला. ऐका ना दोन मिनिटं.
दुश्मन नाही, तुम्ही मुद्दा बोला. लिंकिंगचा विषय
मुद्दे अहो काल सुद्धा ता- साहेब तुम्ही तुम्ही काय केलं, तुम्हाला त्यांनी बोलावलं म्हणून तुम्ही आमची बाजूच मांडून नाही घेतली व्यवस्थित.
तुमचं म्हणणं मांडलं ना.
अहो पण तुम्ही त्याच्यातले काही मुद्दे खुडले, तुम्ही जर आम्हाला बोलूनच देत नाही, तुम्ही त्यांचीच बाजू सक्षम करता असे नाही चुकीचं आहे.
बोला ना मग आता. अनकट दाखवलं जाईल, दाखवलेलं आहे.
काल म्हणले डुप्लिकेट बिल आहे दुकानदाराचं.
हा. हा, हे बघा.
तुमची बाईट आहे ही कालची.
हे बघा तुमची बाईट आहे.
त्याच्यावर ह्या बिलावर ऐका, लायसन नंबर आहे, लॉट नंबर आहे, सगळं आहे.
जीएसटी किती कट झाला ते नाही, हे दाखवा. आमचं काही म्हणणं नाही.
ऐका, नाही, पण हे बिल ओरिजिनल आहे, तुम्ही डुप्लिकेट म्हणलेत का?
जीएसटीचं बिल नाही हे म्हणलो.
काल तुम्ही
तुम्ही डुप्लिकेट म्हणले साहेब.
हा, मग त्याला डुप्लिकेट म्हणतात.
नाही नाही डुप्लिकेट नाही, हे बिल ओरिजिनल आहे, दुकानाचं नाव आहे सगळं
आहे, पण कायद्याने ते डुप्लिकेट म्हणतात, समजून घ्या काही गोष्टी.
कोणच नाही ओरिजिनल बिल देत.
हा, बोला.
जुन्नर मधला कोणच नाही देत ओरिजिनल बिल. कोण देते? कोण नाही देत ओरिजिनल बिल.
मग समजा खत
तरी तो ओरिजिनल देतोय. माझ्याकडे बिल आहेत त्याची सगळी, तुम्हाला दाखवतो.
आणि हे इथल्या दुकानात नाही बळजबरी, अख्ख्या जुन्नर तालुक्यात तेच चाललंय, अख्ख्या जुन्नर तालुक्यात तेच चाललंय. मग तुम्ही बोलवा सगळे दुकानदार, आपण सगळे मोर्चा काढू, मोठा मीटिंग काढू,
मीटिंग घ्या त्यांची ना सगळ्या.
आता मला मला असं ऐकायला मिळालंय का हे लिंकिंग चालूच राहणार, हे वरपर्यंत सेटिंग असते म्हणून.
घ्या.
मग
हा मग आता ती वरपर्यंत सेटिंग घेत, आपण सगळ्यांनी एक गट्टा होऊन यांनाच पकडलं नाही, मग सगळ्यांनी आपण एक गट्टा येऊन काय ते त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, यांच्यावर दबाव टाकून काय आहे दुकानदारावर.
जर या लिंकिंग गोष्टी न नको असतील तर त्यांनी सगळ्यांनी समूह केला पाहिजे एकत्र.
एकत्र आली पाहिजे.
एकत्र आली पाहिजे. तुम्ही कंपनीच्या विरुद्ध ऍक्शन घेतली पाहिजे, दुकानदाराच्या विरुद्ध नाही घेण्यात माझ्या काही.
अहो, दुकानदार
दुकानदार काय करणार आहे? दुकानदारांची तुम्ही म्हणता गैरसोय होती.
दुकानदार जर चुकीचा असता तेवढे पंचक्रोशीतले शेतकरी तर जमा नसते झाले.
अहो, नाही हो, त्यामुळेच आलेत ना आता. मी कुठं काय म्हणतो?
दुकानदार चुकीचा असताना एवढी लोकं आली
सगळी लोक इथे जमा झालेली.
ऍक्शन नाही घेतली पाहिजे. दुकानदारांनी ऍक्शन घेतली तर कंपनी त्यांना माल नाही देणार, मग त्यांची गैरसोय होईल. तर इथं शेतकऱ्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे, शेतकरी इथं एक गठ्ठा झाला पाहिजे.
शेतकरी एक गट्टा होईल का?
हा, मग ते आता आपण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे, होणार शेतकरी एक गठ्ठा.
गावची लोक आहेत.
आपली कालची बाईक ऐकल्यानंतर आज पंचक्रोश येथील सर्व नागरिक शेतकरी जागृत झाले, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा जो दुकानदार आहे यांनी याचा व्यवसाय उभा करताना अं, अतिशय परिश्रम घेतलेला आहे. परंतु आता ही जी कंपनीची लिंकची जी गोष्ट आहे ही सर्वसाधारण संपूर्ण तालुक्यात आहे. आता मी सर्व ता शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या गोष्टीचा लेखी अर्ज तयार करा. तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांच्याकडे आपण तो आवाज उठवण्यासाठी त्याच्यात तुमच्यासारख्या लोकांनी अतिशय म्हणजे च- चांगली मदत केली पाहिजे. आणि अशा प्रकारचा अर्ज देऊन हा का हाच अपवाद आहे अशातला भाग नाही. आता शकील भाईंचा जो गैरसमज झाला असेल त्याबद्दल लागलं तर मी त्यांच्यातर्फे मी त्यांची माफी मागतो.
नाही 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 नाही
परंतु
कट करतो हा विषय, कट करतो, कट करतो, इथून कट करतो, हा कट करतो.
तर विषय असा आहे,
जाऊ द्या,
बोलला का नका
विषय वाढलाय ना.
ओ ऐका, ओ ओ ऐका ऐका, ओ ऐका ऐका,
काल एक
ओ ओ थांबा थांबा.
मराठी माणसाने पुढे यायचं नाही का धंद्यामध्ये? मराठी माणसाने धंद्यामध्ये पुढे यायचं नाही का?
आलंच पाहिजे.
गुजराती मारवाडी धंदे टाकायचे का फक्त? मराठी माणूस काय का फक्त शेत्या करायचं का? गु- गुजराती मारवाडी शेत्या करायचं का फक्त?
हे तुम्हाला माहिती आहे का, हे औषध कंपन्यांपैकी सत्तर टक्के कंपन्या गुजरातच्या आहेत.
हा, मग आम्हाला तेच म्हणायचंय, मराठी माणसांनी पुढे यायचं नाही का? मराठी माणसाने फक्त खुरी बारीक करायची का?
बाबा काय बोलायचंय का यांना?
काल काय आलं, कालच्या बाईट मध्ये
ओ ऐका ऐका, ओ ऐका ऐका.
कालच्या कालच्या
बोलत राहा, याच्यात काय
कालच्या बाईट मध्ये एक विषय आज झाला, त्यांनी जो एक विषय घेतला, जो त्यांनी ज्याचं नाव घेतलं ते प्रोप्रायटर अमित तांबे. अमित तांबे त्याचा मुळा शेतकऱ्यांचा तो विषय चुकीचा मी
जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. आपण
दोन मिनिटं तुम्ही ऐका, हो, ऐका एक मिनिट.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
प्रत्येक प्रत्येक वेळी तुम्ही कुठल्या ना कुठल्या शेतकऱ्याची तक्रार घेऊन दुकानदाराकडे जात असता. असा तालुक्यातला एखादा दुकानदार दाखवा तर तो विदाऊट लिंकिंग खतं देतोय. मला एक लाख रुपयाचं दहा सव्वीस घ्यायचे आज. तुमच्याकडे एवढ्या बाईट येत आहे.
तुम्हाला तुम्हाला दोन लाखाचं घ्यावं लागेल लिंक, असं जर झालं
लिंकिंग नाही, लिंकिंग नाही, लिंकिंग प्रत्येक दुकानदार देतोच. प्रत्येक दुकानदाराला हे वरून येते कंपनीकडून, त्याच्यामुळे त्यांना देणं भाग पडते. असा कुठला पण एखादा दुकानदार दाखवा.
पण तोटा कुणाचा याच्यात?
तोट्याचा विषयच नाही आता, तोटा शेतकऱ्यांचा तोटा आहे, तोटा शेतकऱ्या,
हा तेच म्हणतोय ना,
साहेब
परंतु हा दुकानदाराचा दोष नाही, हा कंपनीचा दोष आहे,
मुद्दा असा आहे
सिस्टमचा दोष आहे.
सिस्टमचा दोष आहे.
साहेब, मुद्दा असा आहे, नारायणगाव, मंचर, जुन्नर, आळेफाटा या ठिकाणी दुकानं पहा कोणाची आहेत.
ऑल ओव्हर कुठे पण
गुजराती, मारवाडी सगळे दुकानामध्ये. आमचा मराठी माणूस कुठेतरी पुढे आलाय, यायला लागलाय, कुठेतरी काड्या करायच्या लोकांनी, हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे.
तालुक्यात असं एकही दुकान नाही. ते लिंकिंग करत.
हे आम्हाला कुठेतरी अन्याय वाटतोय आमच्यावर.
आता तो दुकानदार बोलायला सुद्धा घाबरतोय का त्याला अशी भीती आहे.
अहो, घाबरत नाही.
माणूस कसं आहे ते माणूस शांत आहे, आमचा मराठी माणूस आहे, सगळ्यांना सामावून घेणारा माणूस आहे. याच्यात जागी एखादा घर काही गुजराती मारवाडी असला असता तर त्यांनी लगेच पोलीस बिलीस आम्ही सगळ्यांना सामावून घेतो, त्याच्यामुळे सगळे आम्हाला जेव्हा हे करायला हे बघा ते.
प्रेमाची जमा झाली,
हो, जुन्नर तालुक्यात बाहेरून गुजराती आले आणि आमच्यावर हे करायला लागले, मराठी माणसांना पावर करायला लागली.
दुसरी गोष्ट मी काय बोलतो, ह्या ज्या गोष्टी चालल्यात याच्यात प्रशासनाने, पत्रकार बी एक तिसरा स्तंभ आहे देशाचा, बरोबर? तुम्ही लोकांनी सुद्धा लक्ष घालून या गोष्टीला आवाज फोडला पाहिजे, प्रशासनापर्यंत तुम्ही आवाज नेला पाहिजे, कृषी अधिकाऱ्यांपर्यंत पण नेला पाहिजे का वरून कंपनीवाले वगैरे जे काही लादतात.
कृषी अधिकारी म्हणतात का लिंकिंग करता येत नाही, तक्रार केलो आम्ही त्या दुकानदारावर कारवाई करू. बोला.
हा, दुकानदारावर कारवाई करू, त्यापेक्षा कंपनीवाले जर लादतात तुम्ही कंपनीवाले का नाही हे करत, मग त्यांना का नाही जाब विचारते? शासनाला शासनाकडे तुम्ही पण आवाज उठवला पाहिजे ना. तुम्ही पण शासना शासनापर्यंत जर आवाज पोहोचवला तर या गोष्टी कुठेतरी थांबतील.
ह्या खतांच्या कंपन्यांमध्ये सगळ्यात जास्त भागीदारी कोणच्या आहेत? भागीदारी कोणच्या तुम्हाला सांगा. बारामती ॲग्रो झालं, इफको झालं, हे झालं, कोणत्या कंपन्या आहेत? सगळे राजकारणी लोक, पुढारी लोक, नेते मंडळी आणि उद्योजक, हे सगळे मिळून जर यांच्यावर लादायचा प्रयत्न करतायत आणि स्वतःवर तोंड बंद करून बस, त्यांच्यावर लादणं का नाही आमच्यावर लादणं का, एकच विषय झाला, एकच विषय झाला हा.
तुमच्यावर लादायचा प्रयत्न,
हे जर तुम्ही म्हणता लिंकिंग नाही करायची, लिंकिंग नाही करायची, कृषी अधिकारी म्हणतात लिंकिंग नाही करायची, वरचं प्रशासन झोपा करताय का? हा, प्रशासन काही वेळ आहे का? लिंकिंग नाही करायची वरतून तुम्ही यांना लिंकिंग लावता, ते शेतकऱ्यांना लिंकिंग लावता, ते येतात काय सगळे लोक हे लोक? हा, तुम्ही हा काय प्रकार चाललाय?
तुम्ही आता बोलले त्यामुळे तुमच्यावर काय तुमचे बाकीचे लोक दबाव नाही ना टाकणार?
नाही नाही,
दबाव टाकण्याचा विषय काय राहिला इथं?
त्यांच्यावरती त्यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी नाही तर त्यांना सहानुभूती
तुम्ही आता आमचं म्हणणं ऐका, हा आवाज प्रशासनापर्यंत गेला पाहिजे, विधानमंडळात मांडला पाहिजे हा विषय, विधिमंडळात हा विषय मांडला पाहिजे.
सर्व लोक त्यांना
तुम्ही लोकांनी, तुम्ही शांततेत घेता, तुम्ही याच्यावर कारवाई करता, तुम्ही दुकानदाराची वैद्यशी करता तुम्ही लोक.
बाबा इकडे या.
हजाराची आम्ही खतं नेणारी माणसं आहोत, आम्हाला कधी असं कुठं काय आढळलेलं नाही.
दुकानदार चांगलाच आहे तो, ठीक आहे, आम्ही काही म्हणत नाही. आम्हाला फोन पण आले दुकानदाराबद्दल.
बर,
हे जे खत ही शेतकऱ्यांना लादली जातात त्याबद्दल बोला.
त्याबद्दल आहे, ज्याला गरज आहे तो घेणारच.
अनावश्यक
कदाचित एखाद्या शेतकऱ्याला नसन लागत तर एवढ्यापर्यंत जायची काही गरज नव्हती.
एक मिनिट, याला जर याला जर वाचा फुटली नाही तर हा मराठी माणूस रस्ता उतरण, आळे फाटा सगळं आम्ही रस्ता रोको करू. याच्यावर जर आमचा अन्याय आम दूर झाला नाही तर मराठी माणूस रस्ता उतरण.
म्हणतात ना, हा लिंकिंग विधिमंडळात गेला पाहिजे हा विषय. व तू म्हणतात आम्ही लिंकिंग नाही करणार, कृषी मंत्रालयात लिंकिंग नाही करणार, मग हे कंपनीवाले का लिंकिंग लावतात? ते कंपनीवाले लिंकिंग का लावतात? ते गोरगरिबांना यांना लावतात, आम्हाला लावतात.
माणसाला त्रास देणं चुकीचं काम आहे. आपण स्वतः मी काय लय मोठा शेतकरी नाही.
आपण भाऊ पुढे ये ना. आपण कोण शेतकरी बारीकच आहे.
तुमची बाईट ऐकून आहे ना आम्हाला असं वाटतंय तुम्ही फक्त दुकानदार टार्गेट करता. हा माणूस आहे ना सर्वसामान्य माणूस आहे. तुम्ही ठीक आहे वरच्या लेवल पासून तुम्ही सूत्र हलवा ना, इथं या ग्राउंड लेवलला कशाला हे करा?
ग्राउंड लेवलला
हे प्रत्येकाला गरज आहे एकमेकांची.
अहो, समजून घ्या पहिली गोष्ट. ऐका तुम्हाला सांगतो, ऐका ना.
तुम्ही ठीक आहे बुवा, गांधीचा कार्यक्रम लावला ना त्या पद्धतीने केलं ना, त्यांचं अशा मोठ्या लोकांचं काही करा त्याच्याबद्दल आम्हाला नाही.
शेतकरीच फोन करतात ना तुमच्यासारखे.
नाही, करू द्या करू द्या, पण तुम्ही आहे ना कालची बाईट एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रोज दहा फोन ऐका, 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 ऐका,
तुमची कालची बाईट आहे ना, एक तो फक्त दुकानदार टार्गेट करून बोलत होता. तुमचं बघा
एखाद्या शेतकऱ्याला उधारी बुडवायची असेल तर एखाद्या शेतकऱ्याला माणूस करीत नाही बाईट उधारी जर बुडवायची आहे दोन मिनिटं.
करू शकतो बरोबर आहे.
तुमच्या टायमाची त्या टायमाचं
बोला, काय म्हणणं आहे?
अहो गरीब गरीबातल्या गरीब शेतकऱ्यांना जाणणाऱ्या पोराला तुम्ही आज हे चालवलंय, असं कुठं असतं का?
चुकीचं आहे.
आ, चुकीचंच आहे ना. मग गरिबांना सहकार्य करतोय किंवा काय. आज माझ्या नावा बघा, माझ्या तांबटांना बाजार नव्हते, पन्नास रुपये कॅरेटनी तांबट जात होती, तांबटांचे पैसे उधारी अजूनपर्यंत नाही. तो एक शब्द सुद्धा बोलत नाही.
चांगलं आहे शेतकरी,
शेतकऱ्यांकरता चांगलं आहे ना, का दुकानदार बी चांगला आहे ना. असा कोणाला वैयक्तिक बोलणारा नाही किंवा काय नाही ना. हा? असं कुठं असतं का मग? तेव्हाच म्हणले.
शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचं काम दुकानदार करतात, सहकारी मंडळ करतं. यांनी जर
पंचकृषीतली सगळी माणसं आहेत बरं का, सगळे शेतकरी.
आणि तुम्ही म्हणता, आणि तुम्ही रोज म्हणता आम्हाला शेतकऱ्यांचे फोन येतात, शेतकऱ्यांचे फोन येतात. तुम्ही जर त्या प्रश्नाच्या मुळावर जर घाव घालत नसेल तर हा तुमचा रोज बाईट घेऊन काही उपयोग नाही त्याचा.
आता काय केलं पाहिजे तुम्ही सांगा?
तुम्ही वरती प्रशासनाला गेलं पाहिजे.
केलं किती?
वरती प्रशासन वरती प्रशासन आणलं पाहिजे. दुकानदार व्यक्ती झालाच नाही पाहिजे तुम्ही.
ऐका ऐका, आपण आमदार साहेबांकडे जाऊ, खासदार कोणाकडे जाऊ?
आमदार साहेबांचा विषय नाही राहिलाय. आमदार साहेबांचा विषय नाही, हा प्रश्न विधिमंडळात मांडला गेला पाहिजे.
ते आमदारच करतात ना.
आमदारांचा विषय झाला नाही. एक आमदार काय अख्खा रा- जे महाराष्ट्राचा विकास नाही करू शकतो.
ऐका माझं, मी काय सांगते, शांत राहा सगळे, ऐका. मी सात वर्ष झाले माझं हॉटेल आहे इथं. मी सात वर्ष बघितलं, मी नंदू नसला कवी नसला तरी त्याचं काउंटर मी सांभाळते. आणि हे शकीलबाई ना काल मी सहा वाजता आले, नंदू सात वाजता त्याला फोन करून बोलावलं. इथून माझ्या देखत गुन्हे नेल्या. तो एवढा पण म्हटला सकाळच्या पारी उधार भेटणार नाहीये, गुन्हे तर करशाल ना. मग तुम्ही नऊ गुन्हे का वायना नेल्या, त्याची बुनी तुम्ही केली का नाही केली? त्याला बिचाऱ्याने उदार गुन्हे दिल्या नऊ वाजता. आणि तुम्ही काल दुपारी इथं आले, आम्ही कुणी नसतानी तुम्ही दोन तीन माणसांना तुम्ही एवढं हे केलं. हे साप चुकीचं केलेलं आहे शकीलबाईनं सोबत केलेलं आहे ना, हे साप चुकीचं केलेलं आहे.
नाही उधार आखे वाख्या गोणी नेले उधार, गोणी सुद्धा नव्हती त्या माणसाची. दुकान उघडली मी सकाळी.
तुम्हाला मी सांगते. हे बघा, ऐका, ऐका, ऐका. मी वाणेवाडीची आहे, लक्षात घ्या तुम्ही आपल्याचे.
तुम्ही आपल्याच आहेत हे नंदू हो, तुम्ही हा, खूप म्हणजे काल अन्याय केलेला आहे.
मोठा अन्याय झालेला आहे.
हा अन्याय परत झाला नाही पाहिजे ना. करायचा असेल ना तुम्ही डायरेक्ट दिल्लीवरून करा.
ठीक आहे, काही अन्याय होणार नाही.
करा. हा, आता ही शकील बाईनं केले ना, हे साफ चुकीचं केलेलं आहे. तुम्ही उलट पहिला तपास करून मग यायला लागत होता.
काय बोलायचं? मावशी एक मिनिट,
ऐका, त्याला त्याला उधार नाही ना दिलं म्हणून, आणि मग तो म्हणला खत आणून द्या, तुला नाही परवडत ना, तो यायचं नव्हतं खत न्यायला.
ठीक आहे, आलं लक्षात.
बरोबर आहे का नाही? तो उधार देतो. आज दोन दोन तीन तीन आज सात वर्ष झाले मी इथे, किती लोकांचा उधार आहे.
अहो माई स्वतःची वैयक्तिक चार ते पाच वर्षाची उधारी आहे तरी तो बोलत नाही.
हा ऐका, आणि मग त्याला तेव्हा एवढा अन्याय करायचा
बघा लागलं तर तुम्हाला चुपडी
ठीक आहे, तो विषय
का?
दाखवते आता आणून.
झालाय तुमचा, आलाय व्यवस्थित समजत नाही आलेलं आहे.
हा.
बोला, काय म्हणणं?
आता दोन मिनिटं जरा शांतता जरा. संदीप भाऊ, खरं तर काल जो प्रकार झाला हा या गावासाठी निंदनीय आहे, कारण येणेरे गावासारखं सुसंस्कृत गाव या तालुक्यात नाही आणि एखाद्या गोष्टीवरून जर गावाचं नाव खराब होत असेल, मला एक विनंती होती शकील भाईंना सुद्धा का जर तुम्हाला असा प्रॉब्लेम आला होता तर तुम्ही आमच्यासारख्या चार माणसांशी संपर्क साधायचा होता, आम्ही नंदूशी कॉन्टॅक्ट केला असतं.
अगदी बरोबर आहे.
कारण मला तरी नाही वाटत का नंदू सारखा हा दुकानदार या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कोणावरही सक्ती करून कुठलाही धंदा करत नाही. कारण साहेब, आपण दोन तीन वर्षापूर्वीच पांडव सारख्या एका दुकानदाराचं प्रकरण झालं होतं, येणाऱ्या गावाने ते उकरून काढलं होतं, पण पांडवच्या पाठिंब्यासाठी जुन्नरमध्ये एकही माणूस पुढे आला नव्हता.
गावाचाच मॅटर होता, गावाचाच मॅटर होता.
पण आज नंदू सारख्या माणसासाठी ही एवढी जनता रस्त्यावर येते, म्हणजे कुठेतरी तो माणूस कधी चुकणारा नाही हे येणाऱ्या गावाला माहिती आहे. मला एवढंच म्हणायचं होतं का कोणत्याही प्रकाराची शहानिशा न करता हा जो प्रकार झाला हा अक्षरशः निंदनीय आहे. कारण हा माणूस इथं गावामध्ये कुणावर म्हणजे हेच घे तेच घे असं कधीच, मी सुद्धा त्यांचा खातेदार आहे वीस वर्ष वीस
त्यांच्याकडे कॅमेरा होता, म्हणजे भावनिक झालाय तो.
तुम्ही रडताय की काय?
वर्ष
नाही
अहो या इकडे जवळ, डोळे तुमचे पार
भावनिक होता, भावनिक झालाय,
साधे
पाणी.
भावनिक झालाय.
हा?
चल नाही नाही घाबरत हा नाही, मी खरंच केलं, घाबरत घाबरत
घाबरू नका तुम्ही, तुम्ही खरं केलं असेल तर घाबरू नका.
भावनिक झाला तो, भावनिक झालाय.
घाबरत नाही.
दोन मिनिटं, हो दोन मिनिटं,
विषय असा आहे, ऐका ना एक मिनिट, तो रडत नाही, त्याचा माहिती आपल्याला सगळ्यांचा सपोर्ट आहे, गावचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे तो भावनिक झालाय, तो रडत नाही.
दोन मिनिटं दोन मिनिटं थांब रे. विषय असा आहे, थांब रे, तू नाही बोलणार. ऐका, ऐका. विषय असा आहे, हा जो लिंकिंगचा जो प्रकार चालला आहे हा कंपन्यांचा आणि शासनाचा चालला आहे, त्याला कुठलाच दुकानदार जबाबदार नाही. कारण आम्ही सुद्धा पाहतो जुन्नरला जरी गेलं तरी त्या ठिकाणी ह्या खतावर हे बारीक एखादं मायक्रोन्युट्रिएंट घ्या किंवा एखादं बारीक खत पाच किलोचं घ्या, हे घ्यावंच लागतं. हा जो प्रकार चालला आहे हा याच्यावर शासनाच्या कृषी खात्यानं या ठिकाणी कुठंतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्यासाठी मी जुन्नरच्या आमदारांना सुद्धा आवाहन करतो की आपण हा विषय विधिमंडळात आपण त्या ठिकाणी मांडावा आणि हा जो आपल्या इथं प्रकार चाललाय का शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय हा एकट्या येणेरे गावाचा प्रश्न आहे, हा जुन्नर तालुक्याचा प्रश्न आहे का नव्हे तर हा पूर्ण महाराष्ट्र राज्यात चाललाय.
महाराष्ट्रात हेच हा प्रकार चालला आहे आणि या प्रकारासाठी पुन्हा एका दुकानदारावर जबाबदारी त्याच्यावर निश्चित करू नका, कारण त्याचा बिचाराचा काहीच दोष नसताना हा काल जो प्रकार झाला यामध्ये अक्षरशः येणेरे गाव या दुकानदाराच्या पाठीशी शंभर टक्के राहणार आहे. कोण कुणी किती बादशाह असला तो गावापुढे नाही आणि कुणी यापुढे मी आज आव्हान करतो का कुणी यापुढे गावाचं नाव खराब करताना त्यांनी पहिली इथं शहानिशा करायची आणि मगच पुढे मीडियाला बाईट द्यायची. नावं कमवायला खूप दिवस लागतात, नाव घालवायला एक मिनिट लागत नाही. मी या ठिकाणी जाहीर आव्हान करतो, यापुढे जर कुणाला येणाऱ्या गावात बाईट द्यायची असेल तर आपण या ठिकाणी पहिले या गावातील पाच पंचांशी, पाच प्रतिष्ठित नागरिकांशी संपर्क साधा आणि मगच आपलं मत व्यक्त करा. आपल्यावर जर अन्याय होत असेल नक्की गाव त्या ठिकाणी उभं राहील, पण जर कुठं अन्याय होत नसताना जर जाणून बुजून गावाचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करत असाल तर आपल्याला या ठिकाणी नक्की हे गाव धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.